नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री पंकजदादा मंगलदास देवरे, गाव चंदनपुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचा जवळपास 1500 झाडांचा शेवगा प्लॉट भेट प्रसंगी मागील एक 6-7 वर्षापासून श्री पंकज भाऊंनी स्वतः मोबाईल पकडलेले आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला जे दिसतात ते बाळूबाबा हे त्यांच्या इथे मॅनेजर आहे मागच्या एक 8-10 वर्षापासून आणि 2019-20मध्ये श्री पंकज भाऊंनी लागवड केल्यानंतर शेवगा या पिकाचा आपण अजूनही अभ्यास करतोय असं कधी कधी जाणवतं. चालू वर्षाचा आज आपण हवामान बघितलं तर हवामानाच्या दृष्टिकोनाने ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे दरवर्षी आपण हस्तबहारामध्ये चांगल्या प्रकारची फ्लावरिंग ही घेत असतो आणि त्या फ्लावरिंगच्या दृष्टिकोनातून जी फ्लावरिंग निघते ती भाद्रपदच्या महिन्यामध्ये सेटिंग होते आणि तो माल डिसेंबर एंडिंगला येत असतो. त्यावेळी शेवग्याचे रेट जे असतात ते 220, 180 रुपये किलो, 240 रुपये किलो, 250 रुपये किलो या भावामध्ये मार्केटला शेवगा ही विकली जात असते. शेवगा आपण हे जे पीक म्हणत असतो हे भाजीपाला वर्गीय पीक आहे. आपण काही शेतकरी याला हॉर्टिकल्चर क्रॉपच्या दर्जाने त्याला अनुषंगाने संबंधित असतात, पण अशा वेळेस आपण जर बघितलं तर भाजीपाला वर्गीय पिकांमध्ये आपल्याला फॉस्फरससोबतच नत्राचा अपटेक हा मोठ्या प्रमाणामध्ये लागत असतो. त्या दृष्टिकोनाने श्री पंकज भाऊ देवरे यांनी मागच्या 5-6 वर्षापासून आपण जर जमिनीचा हा प्रकार बघितला तर हा संपूर्ण काळा हा प्रकार असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी स्ट्रेस निर्माण हा करता येत नाही. पण चालू वर्षी आपण श्री बायोकडनं श्री पंकज भाऊंना इंडी रूट्स या उत्पादनाचा 100 ग्रॅम प्रति झाड व प्रोमयुक्त खतांचा वापर या प्लॉटला केल्यामुळे आपल्याला फ्लावरिंगची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये जाणवून येते. फ्लावरिंगचं रूपांतर सेटिंगमध्ये होणं हे खूप गरजेचं आहे. शेवगा या पिकामध्ये जर आपण फ्लावरिंग बघितली तर आपल्याला फ्लावरिंग ही मोठ्या प्रमाणामध्ये निघालेली दिसते, पण तिचं कन्व्हर्शन हे आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत नाही, कारण की ज्यावेळेस नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडीचा प्रादुर्भाव हा सुरू होऊन जात असतो, दवमुळे म्हणा किंवा अतिथंडीच्या स्ट्रेसमुळे आपल्याला फुलांचं रूपांतर हे सेटिंगमध्ये करता येत नाही. जर आपण या प्लॉटची जर परिस्थिती बघितली तर आपण या प्लॉटमध्ये बघू शकतो की आज या झाडामध्ये काही ठिकाणी पाला हा पिवळा पडलेला आहे, हा थोडासा भुरीचा प्रादुर्भाव आहे. पण जर आपण सेटिंगची संख्या जर बघितली तर आपल्याला या पद्धतीने धागे हे कन्वर्ट झालेले दिसू राहिले. या पद्धतीमध्ये या प्लॉटची सेटिंग आहे. आपण इंडी रूटच्या माध्यमातून जमिनीमध्ये वापसा कंडिशन तयार करणे हा एक मुख्य विषय आहे. त्यानंतर झाडामध्ये प्रतिकारशक्ती ही वाढत असते, फॉस्फरसचा मोठ्या प्रमाणामध्ये अपटेक हा होत असतो. जर आपण आणखी चांगल्या पद्धतीने जर शेवगा या पिकाला काम किंवा अधिक प्रगतीने करण्याचा जर प्रयत्न केला तर नक्की शेवगा या पिकामध्ये आपल्याला यश हे मिळू शकतं. शेवगा हे रास अनुकूल पीक आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण शेवगा हे कधीही लावत असताना थोडासा विचारपूर्वकच लावावा हा सांगण्यामागचा दृष्टिकोन होता. मागील एक 5-6 वर्षापासून श्री पंकज भाऊ देवरे यांचा शेवगा या पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास झालेला आहे. जर आपण त्यांच्या शेंगेची जर क्वालिटी बघितली तर 2 फूट, 2.25 फूट, 2.5 फुटापर्यंत शेंग आपण मागच्या या 5-6 वर्षापासून हार्वेस्टिंग करतोय. जर मार्केटला शेतकऱ्यांचा माल हा 40 रुपये जात असेल तर आपला माल हा 45 रुपये, 44 रुपये किलो मागे 4-5 रुपये किलोने हा जात असतो.
तर सांगण्यामागचा दृष्टिकोन हा होता की आपण ज्यावेळी शेवगा हे पीक घेत असतो तर शेवगा या पिकामध्ये जर आपण खोड हे बघितलं तर खोडाला कॉलर रॉटचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो. अशा वेळेस आपण चुना मोरचूदने खोड हे वॉश करून घ्यावं, नंबर 1. नंबर 2, शेवग्याच्या शेंगांना आपल्याला डिंक निघालेला दिसतो तर तो गमोसिसचा प्रकार आहे. अशा वेळेस आपण पुन्हा एकदा कॉपर बेसयुक्त म्हणा किंवा चुना मोरचूदने म्हणा शेवग्याचे खोडे वॉश करून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आणखी एक प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. जर आपल्याला फ्लावरिंग ही काढायची असेल तर आपण शेंडे हे कट करून घेणे गरजेचं आहे. आपण बघू शकतो या झाडांची परिस्थिती आज अतिशय उत्तम प्रकारची सेटिंग म्हणा किंवा जी फ्लावरिंगची संख्या आहे आपल्याला या झाडाच्या स्वरूपामधून दिसू राहिलं. जर आपण हे झाड हे तोंड्याकडचं दिसू राहिलं तर सूर्यप्रकाश हा चांगला मिळाल्यामुळे आपल्याला या झाडामध्ये सेटिंग ही चांगली मिळू राहिली. तर सांगण्यामागचा हा दृष्टिकोन आहे, शेवगा उत्पादकांनी 5-6 प्रॅक्टिसेस फॉलो करणं गरजेचं आहे. जमिनीचा वापसा निर्मितीसाठी इंडिरूटचा वापर हा आवश्यक आहे. त्यानंतर फुल निघण्यासाठी शेंडे कट करणे हे गरजेचं आहे. जर खोडांना कॉलरॉटचा प्रादुर्भाव असेल, गमोसिसचा जर प्रादुर्भाव असेल किंवा डिंक हा निघत असेल तर अशा वेळेस आपण चुना मोरचूदने खोड वॉश करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना मी सूचित करेल की शेवगा हे पीक खूप सोपे आहे, पण आपल्याला जमिनीचा वापसा आणि पिकामधील प्रकाश संश्लेषण या दोन क्रिया समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. त्याचवेळेस आपण शेवगा या पिकामध्ये यशस्वी होऊ असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.